जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांची आमदार खोतकर यांनी घेतली भेट. शेवटच्या शेतकऱ्याला न्याय भेटल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही, आमदार खोतकर यांचं आश्वासन. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचं विविध मागण्यांसाठी मागील 49 दिवसांपासून देवमूर्ती इथं आंदोलन चालू आहे. या आंदोलकांना प्रशासनाच्या वतीनं वेगवेगळी आश्वासनं देण्यात आली, परंतु अद्यापर्यंत ठोस निर्णय न झाल्यामुळं समृद्धी जालना नांदेड समृद्धी महामार्गाचे बाधित शेतकरी संतप्त झाले आहेत. आज दिनांक 19 रोजी गुरुवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी आंदोलक शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांना आश्वासित केले. यावेळी माध्यमांशी बोलताना खोतकर म्हणाले की शेतकऱ्यांच्या 70% मागण्या पूर्ण झाल्या असून उर्वरित मागण्या 2 दिवसांमध्ये पूर्ण होतील व हे आंदोलन 2 दिवसात स्थगित होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. पुढे बोलताना खोतकर म्हणाले की आपण वेळोवेळी जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांच्याशी संपर्कात असून याविषयी आपली चर्चा चालू आहे. जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण मागे हटणार नसून शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आपण नेहमी पुढाकार घेऊ असं ते म्हणाले. यावेळी आंदोलनस्थळी शेतकरी आंदोलकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
जालना नांदेड समृद्धी महामार्गाचा हा आंदोलनाचा टप्पा खरं तर एवढा लांबला याचा निश्चितपणे आम्हाला दुःख आहे. 49 दिवस शेतकऱ्याला आपल्या हक्कासाठी या ठिकाणी लढा उभा करावा दिलीप सेठ यांच्या नेतृत्वामध्ये. तर मला असं वाटतं की कोणत्याही आंदोलनाचं यश त्या मागण्या मान्य होण्यावरती या ठिकाणी असतं. आणि मला असं वाटतं की आता या आंदोलनकर्ते जे आहेत यांच्या 60-70% अधिकच्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या दिसतात. मी माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय उपविभागीय अधिकारी हदगल साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी कायद्याच्या चौकटीत बसून या सर्व शेतकऱ्याला न्याय देण्याची प्रक्रिया या ठिकाणी राबवण्याचं धोरण घेतलं. त्याबद्दल मी जिल्हाधिकारी आणि हदगल साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर मनात निश्चितपणे दुःखही आहे की बाबा 49 दिवस आपण असताना सुद्धा शेतकऱ्याला बसावं लागलं, परंतु मी वेळोवेळी प्रत्येक टप्प्यावरती शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेलो आहे, राहत आलेलो आहे. जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी या आंदोलनकर्त्याच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. आणि मी शब्द दिलेला आहे की प्रत्येक शेतकऱ्यांचा या भागातल्या जोपर्यंत प्रश्न मिटत नाही तोपर्यंत रस्ता मी होऊन देणार नाही. हा शब्दावर मी आजही कायम आहे, उद्याही कायम आहे आणि नेहमीच कायम आहे. पण मला असं वाटतं की ती वेळ आता येणार नाही. लवकरात लवकर आता 49 आजचा आहे, अजून 2 दिवसामध्ये उपोषण सुटेल अशा प्रकारची अपेक्षा माझ्या मनामध्ये आहे आणि ते प्रश्न सर्व मिटतील. धन्यवाद.